नमस्कार मित्रांनो, Krushi Bhushanमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बारामती येथे कृषी प्रदर्शनाच्या ठिकाणी आलेलो आहे. इथे आज मी तुम्हाला दोडक्याची राधिका 580 ही व्हरायटी दाखवतो आहे. आपण सरांकडनं या व्हरायटीची चला माहिती घेऊया. सर, सांगा बरं सर.
नमस्कार, मी राहुल निकम, कलश सीड्स महाराष्ट्र प्रतिनिधी. आज इथं KVK Baramati येथे कृषी प्रदर्शनासाठी कलश सीडने दोडक्याचं संकरित वाण 580 लागवड केलेली आहे. या वाणाचे खास वैशिष्ट्य असे आहे की जवळपास लागवड केल्यापासून, बी टोपल्यापासून 35 ते 40 दिवसात हा प्रथम तोडीसाठी तयार होतो. दुसरं या वाणाचं वैशिष्ट्य जे सरळ दोडके आहेत, गर्द कडक शिरा असलेलं गर्द हिरव्या कलरचं आहे. कॅरेट साईज जी म्हणतो, मार्केटमध्ये जे कॅरेटमध्ये टाकून येतात ती कॅरेट साईज जी, ती परफेक्ट कॅरेट साईज आहेत. लांबीचं एक समान आकाराचं आहे, दाट शिरा आहेत, या कडक शिरा आहेत. मार्केटमध्ये जायला व्यापाऱ्यांना हे खूप पसंती याच्यासाठी शिरांवरच असते. व्यापारी याला चांगला दर देतात. हा अधिक उत्पन्न असलेलं प्रत्येक पेऱ्यावर याचं हे फळांची सेटिंग होत असते. इथं तुम्ही पाहू शकता प्रत्येक पेऱ्यावर फळांची सेटिंग झालेली. भरघोस उत्पन्न देणारं कलश सीडचं 580 दोडका.
सर, लागवडीनंतर किती दिवसात हा दोडका येत असतो?
35 ते 40 दिवसामध्ये हा काढणीसाठी तयार होतो. 40 दिवसानंतर प्रथम तोडा हा शेतकऱ्यांना मिळू शकतो त्याचा.
सर, किती दिवस चालू शकतो हा?
हा आता शेतकऱ्याचं व्यवस्थापन आणि निसर्गाची साथ जर असली तर जवळपास 2-2.5 महिन्यापर्यंत याच्या जवळपास 15 ते 18 का वेळेस तोडणी करू शकता त्याची. दर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी हा तोडणीसाठी तयार होतो.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.